कर, याच्यात हे टाक, त्याच्यात ते, असं कर, तसं कर, तसं कर. आता ना ना वैताग आलाय मला या रोज रोजच्या रोज रोजच्या गोष्टीचा. रोज बिलकुल याच्यात हे टाक, त्याच्यात ते टाक, त्यात चिंच टाक, त्याच्यात गूळ टाक. हे काय आहे म्हणजे जसं मला काही काही करताच येत नाही. तुम्हीच सांगा, तुमच्याकडे सुद्धा होतं का हो असं? मी तर ना बाबा खूप कंटाळून गेली आता या गोष्टीला. मी स्वयंपाक करायला किचनमध्ये आली की रोज माझ्या घरी असते, कशाची भाजी करते आज? मग आपण सांगायचं ही ही भाजी मी करते आहे. अच्छा, ही भाजी करते का? मग त्या भाजीमध्ये ना ते टाकशील हं? त्या भाजीमध्ये तीच डाळ टाकशील, त्या भाजीमध्ये चिंच घालशील. म्हणजे हे रोज असा एकही दिवस जाणार नाही की मी किचनमध्ये आली आणि मला अशा टिप्स किंवा काय म्हणायचं त्याला आता, हे रोजचं झालेलं आहे आता माझ्यासाठी की याच्यामध्ये हे टाकशील, त्याच्यामध्ये ते टाकशील, येऊन आवर्जून पाहायचं, हे असंच केलं, ते तसंच केलं. आता खरंच ना मला आता खूप काही कंटाळा आला आहे आता या गोष्टींचा. रोज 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 तेच ते, जसं मला काही करताच येत नाही. असं तुमच्याकडे होते का सांगा बरं? तुम्ही किचनमध्ये गेल्यावर तुमच्या घरात पण असं होते का? आता मला काय म्हणायचं आहे, आता ती बाई रोज करते आहे ना स्वयंपाक, तिला स्वयंपाक येतच असेल ना. हां ठीक आहे, तुम्ही एखाद दिवस सांगताय की बाई याच्यामध्ये हे टाक, तर ठीक आहे ना, it's okay, कोणी पण समजून घेईल. पण तुम्ही जर रोज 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 तिला म्हणताय की याच्यामध्ये हे टाकशील बरं, त्याच्यामध्ये ते टाकशील बरं, त्याच्यामध्ये ते टाकलं तरच ती भाजी चांगली लागते, नाहीतर मग ती अशीच बनते, ती तशीच बनते, आणि मग केल्यावर पण यात हे टाकलंच नाही वाटते, त्यात ते टाकलंच नाही वाटते. असं जर तुमच्यासोबत रोज रोज होत असेल तर तुम्हाला इरिटेशन होणारच आहे. मला होते, मला खूप इरिटेशन होते आता या गोष्टीचं. आणि मग असं वाटते मला, अरे मला काही येते की नाही स्वयंपाक करता, माझ्या आईने मला काही शिकवलं आहे की नाही, काय हे यांचं रोज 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 असं कर तसं कर तसं कर तसं कर. तर मला एवढंच सांगायचं आहे. आणि असं होत असेल बऱ्याच घरांमध्ये असं होत असेल की कोणी सासू सुनांमध्ये असं होत असेल, एखादी सासू सुनेला अशा टिप्स देत असेल, एखादा नवरा एखाद्या बायकोला अशा टिप्स देत असेल, जसा माझा नवरा देतो मला, असं कर तसं कर, याच्यात हे टाक त्याच्यात ते टाक. तर ना हे एका लिमिटपर्यंत ठीक आहे कुठलीही गोष्ट. आणि हे जर रोज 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 व्हायला लागलं ना, मग ते ना इरिटेशन व्हायला लागते. मग जरी कोणी आपल्याला सांगितलं ना की यात हे टाक त्यात ते टाक, मग माहिती आहे का आपलं मन काय म्हणते, आता तर हे मी बिलकुलच टाकणार नाही, काय हे रोजचं रोजचंच झालंय यांचं.
तर हेच मला ह्याच्यातनं सांगायचं आहे की कोणाला रोज रोज टिप्स म्हणा किंवा रोज रोज कोणाला रोकटोक करू नका. ज्याला जे करता येते ना ते त्याला करू द्या, कारण त्याला पण त्याचं डोकं आहे, तो पण त्याच्या बुद्धीने काहीतरी चालणार आहे ना, तर त्याला सुद्धा त्याच्या ह्यानी काहीतरी करू द्या. रोज रोज तुम्ही त्याला हे सांगू नका. हां, एखाद दिवस सांगा, पण रोज कोणाला असं सांगू नका. त्याने ना तो करणारा व्यक्ती आहे ना त्याचा मूडसुद्धा जातो आणि तो जो पदार्थ करायचा असेल ना तो सुद्धा व्यवस्थित होत नाही. आता हे तर झालं या बाबतीत, स्वयंपाकाच्या बाबतीत, पण असं प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. प्रत्येकच गोष्टीमध्ये जर आपण कोणाला असं सतत जर सांगत असू तर ते योग्य नाही. त्यासाठी एक लिमिट आवश्यक आहे कोणाला सुद्धा, तर त्या लिमिटपर्यंतच आपण त्याला काही सांगू शकतो, पण रोज रोज कोणाला काही सांगायला जाऊ नका. तर एवढंच आणि इतकीच गोष्ट मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायची होती. पहा तुम्हाला पटते आहे का आणि तुमच्यासोबत सुद्धा असं होते का? होत असेल तर मला नक्कीच कळवा. माझ्या तुमच्या कमेंट्सद्वारे मला तुम्ही कळवू शकता. आणि जे मी सांगते ते तुम्हाला पटतंय का मला नक्कीच कळवा. धन्यवाद.